Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ सोलापूर यांच्या वतीने मंगळवार 12 ते 13 ऑगस्ट दरम्यान शालेय स्तरावर देशभक्तीपर गीतांचे समूहगान स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते या स्पर्धकांना, विजेत्यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ सोलापूर यांच्या वतीने प्रत्येक वर्षी विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येत असतात. यामध्ये शालेय स्तरावर देशभक्ती गीतांचे समूहगान स्पर्धा आयोजित करण्यात येतात. या स्पर्धा आयोजनाचे यावर्षीचे 28वे वर्ष होते. स्पर्धांच्या बक्षीस विजेत्यास बक्षीस देण्याकरता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ सोलापूर यांच्याकडून प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण यांना आमंत्रित करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी या बक्षीस समारंभास हजर राहून स्पर्धकांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी पोलीस अधीक्षकांनी लहान मुलांना देशभक्तीपर मार्गदर्शन केले, तसेच विजेत्या मुलांना बक्षीस देऊन प्रोत्साहित केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी तसेच छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ सोलापूरचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर, गंगाधर गवसाने उपस्थित होते.